महाराष्ट्रातील बंजारा तत्सम जमातीला अनुसूचित जमातीच्या यादीत समावेश केल्याच्या शिफारसी समवेत हैदराबादचे गॅजेट लागू केल्याची अधिसूचना निर्गमित करून अनुसूचित जमातीच्या आरक्षण टक्केवारीत विजा अ ची टक्केवारी स्वतंत्रपणे समावेश करणारी राज्य शासनाची स्पष्ट शिफारस केंद्र सरकारकडे करण्यात यावी, अशी मागणी गोर सेनेच्या वतीनं करण्यात आली. याबाबतचं निवेदन मुख्यमंत्र्यांना पाठवण्यासाठी तहसीलदार, प्रांताधिकारी यांच्याकडे देण्यात आलंय.
अ, नमस्कार, जय सेवालाल, जय संविधान. आज दिनांक दहा नऊ दोन हजार पंचवीस आज कासर्डे या ठिकाणी आणि कणकवली तालुक्यात तहसील साहेबांना आज निवेदन देण्यात आले की गोरबंजारा समाज हा वेगवेगळ्या देशात आणि वेगवेगळ्या तालुक्यात हा वेगवेगळ्या अ, कॅटेगरीमध्ये येतो. अ, महाराष्ट्रामध्ये विजय, कर्नाटकमध्ये S T, O B C open, तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारात येतो. तर या समाजाला एक संदर्भ सूची आणि वेगळा सूची करून अ, एक ठिकाणी समावेश करावा म्हणून आज निवेदन देण्यात आलेलं आहे. बंजारा समाजाला एस टी कॅटेगरीमध्ये सेपरेट सूची म्हणून त्याच्यामध्ये संदर्भ सेपरेट वेगवेगळ्या प्रकारात असलेल्या समाजाला वेगवेगळ्या जातीत आहे त्याला संघटित करून एक ठिकाणी करावं म्हणून आज निवेदन देण्यात आलेलं आहे. जय सेवा.